सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या निवृत्तीनंतर 24 नोव्हेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी देशाचा पुढील सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. 30 ऑक्टोबर रोजी त्यांची जॉईनिंग आहे. 15 महिन्यांचा त्यांचा कार्यकाळ असेल, म्हणजे फेब्रुवारी 2027 पर्यंत ते CJI असतील. त्यांच्या या पदाची ताकद म्हणजे कोर्टाच्या सर्व निकालांमध्ये सरन्यायाधीश हे एक इनडायरेक्ट म्हणजे अप्रत्यक्ष शक्ती असते. आता हीच अप्रत्यक्ष शक्ती कोर्टातल्या महत्त्वाच्या प्रलंबित खटल्यांवर निकाल देईल, पण त्याआधी CJI Suryakant यांच्याबद्दल माहिती असणं महत्त्वाचं आहे. त्यांच्या कार्यकाळात त्यांच्यावर अनेक आरोपही झालेत, तेच दुसऱ्या बाजूला त्यांनी अनेक महत्त्वाचे निकालही लावलेत, जे नेमके कोणते याची माहिती घेणं हे महत्त्वाचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी जिथून 22व्या वर्षी वकिली सुरू केली त्या पंजाब आणि हरियाणा हायकोर्टपासून ते सुप्रीम कोर्टापर्यंत त्यांच्यावर काही गंभीर आरोप झालेत. 2012मध्ये त्यांच्यावर मालमत्ता घोटाळा आणि कर चोरीचा आरोप झाला. चंदीगडमधील real estate agent Satish Kumar Jain यांनी तत्कालीन CJI SH Kapadia यांना पत्र लिहून न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्यावर कमी किंमत दाखवून कोट्यावधी रुपयांच्या मालमत्ता व्यवहार केल्याचा आणि कर चोरीचा आरोप केला होता. यात त्यांनी म्हटलं होतं की न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी अनेक मालमत्तांच्या खरेदी आणि विक्रीच्या वेळेस मालमत्तांना अंडर व्हॅल्यू केलं होतं, म्हणजे त्याचं मूल्य हे कमी दाखवलं होतं. यामुळे त्यांनी 7 कोटी रुपयांहून अधिकच्या व्यवहारावर कर भरला नव्हता. ही याचिका 6 वर्ष कॉलेजियममध्ये प्रलंबित राहिली, पण या गंभीर आरोपांबाबत सूर्यकांत यांची कोणतीही चौकशी न करता 2018मध्ये हिमाचल प्रदेशचे हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती झाली. त्याआधी म्हणजे 2017मध्ये लाच आणि जमीन प्रकरणातही त्यांच्यावर गंभीर आरोप झालेले. नार्कोटिक्स प्रकरणात अडकलेल्या पंजाबमधील एका कैद्याने अशी याचिका दाखल करून न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्यावर 8 नार्कोटिक्स केसमध्ये लाच घेऊन जामीन दिल्याचा आरोप केलेला. 2018मध्ये न्यायमूर्ती सूर्यकांत यांना हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचा मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्त करण्याचा प्रस्ताव जेव्हा ठेवण्यात आला तेव्हा सर्वोच्च न्यायालयातले तत्कालीन न्यायाधीश न्यायमूर्ती आदर्श कुमार गोयल यांनी तत्कालीन सरन्यायाधीश दीपक मिश्रा यांना पत्र लिहून सूर्यकांत यांच्यावरील भ्रष्टाचार आणि जातीवाद या आरोपांची चौकशी होईपर्यंत त्यांची नियुक्ती न करण्याची शिफारस केली होती. पण कॉलेजियमने गोयल यांच्या मताकडे दुर्लक्ष केलं आणि 2018मध्ये त्यांची नियुक्ती केली गेली. तेव्हा बार काउन्सिल ऑफ इंडियाने 2019मध्ये सूर्यकांत यांच्यावरील आरोप हे निराधार असल्याचं म्हटलं गेलं. 2019मध्ये कॉलेजियमने न्यायमूर्ती सूर्यकांत यांची सर्वोच्च न्यायालयात नियुक्ती केली. त्यावेळी त्यांच्यावरील आरोप कॉलेजियम फाईलमध्ये असूनही सूर्यकांत यांची कोणतीही चौकशी झाली नाही. मे 2025मध्ये पहिल्यांदा सर्वोच्च न्यायालयानं त्यांच्या वेबसाईटवर न्यायमूर्तींच्या मालमत्तेची माहिती उघड केली होती. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या संपत्तीमध्ये एकूण 8 प्रॉपर्टी आणि कोट्यावधी रुपयांच्या गुंतवणुकीचा समावेश होता. थोडक्यात न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्यावरील या आरोपांवरती अनेकदा चर्चा झाली, पण त्यांची चौकशी का झाली नाही, काहीच कारवाई का करण्यात आली नाही याबाबत मात्र स्पष्टता समोर आलीच नाही. असो, हे झालं त्यांच्याबद्दलचे वाद, पण आता बघूया त्यांचे महत्त्वाचे खटले. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी आजपर्यंत 1000 पेक्षा जास्त निर्णय दिलेत.
2017मध्ये बलात्कार प्रकरणात डेरा प्रमुख गुरमीत राम रहीम याच्याशी संबंधित तुरुंगात झालेल्या हिंसाचारानंतर पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाच्या पूर्ण खंडपीठाने डेरा सच्चा सौदाची संपूर्ण स्वच्छता करण्याचे आदेश दिले होते. सर्वोच्च न्यायालयात न्यायमूर्ती म्हणून नियुक्त झाल्यानंतर गेल्या 6 वर्षांमध्ये न्यायमूर्ती सूर्यकांत हे अनेक महत्त्वाच्या खटल्यांचा भाग होते. देशद्रोहाच्या कायद्याच्या विरोधातील खटला, पत्रकार आणि कार्यकर्त्यांच्या फोनमध्ये पेगासस सॉफ्टवेअर असल्याचा आरोप, आसाममधील नागरिकत्वाचा मुद्दा, अलीगड मुस्लिम विद्यापीठाला अल्पसंख्याक संस्थेचा दर्जा या सर्वच महत्त्वाच्या खटल्यांच्या सुनावणीत न्यायमूर्ती सूर्यकांत होते. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी आणखी एक महत्त्वाचा निकाल दिला होता, त्याची चर्चा अजूनही होते. 2021मध्ये देण्यात आलेल्या एका निकालामध्ये न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी लिहिलं होतं की बेकायदेशीर कारवाया प्रतिबंध अधिनियम किंवा UPA सारख्या गंभीर कायद्याअंतर्गत देखील जर आरोपीचा खटला सुरू व्हायला विलंब होत असेल तर आरोपीला जामीन देण्यात आला पाहिजे. 2022मध्ये त्यांनी भाजपच्या माजी नेत्या नुपूर शर्मा यांनाही फटकारलं होतं. त्यांच्या ऐतिहासिक निर्णयांमध्ये 2023मध्ये कलम 370 रद्द करण्याचा निर्णय कायम ठेवण्याचा निर्णय देखील आहे. कॉमेडियन समय रैनाच्या इंडियाज गॉट लेटेंट या शोमधील काही वक्तव्याबद्दल न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठाने रैनाला माफी मागण्याचा आदेश दिला होता. या वर्षीच्या मे महिन्यात भारत पाकिस्तानमध्ये झालेल्या संघर्षादरम्यान अशोका विद्यापीठाचे प्राध्यापक अली खान महमूदाबाद यांनी टाकलेल्या पोस्टसाठीही त्यांना अटक झाली होती. त्यांच्या विरोधात देशद्रोहाच्या कायद्याअंतर्गत खटला सुरू होता. UPAच्या प्रकरणांमध्ये सहजपणे जामीन मिळत नाही, पण या प्रकरणात न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठाने त्यांना अंतरिम जामीन दिला होता. त्यांच्या आधारे UPAच्या प्रकरणांमध्ये अनेक आरोपींना जामीनही मिळाला. या प्रकरणांमुळे न्यायमूर्ती सूर्यकांत यांना जेव्हा भारताचे सरन्यायाधीश म्हणून नियुक्त करण्यात आलं तेव्हा विविध विचारसरणीच्या लोकांनी त्यांच्यावर टीकाही केली, पण आता त्यांची नियुक्ती झाली. CJI Suryakant यांच्या बकेट लिस्टमध्ये आता सुप्रीम कोर्टातील 80,000 पेक्षा जास्त केसेस, हायकोर्टमधल्या 60 लाखांपेक्षा जास्त केसेस, त्याखालील कोर्टातल्या 4 कोटी केसेस अशापैकी बरीच लहान मोठी पेंडिंग प्रकरणं निकाली लावायची आहेत. बाकी तुम्हाला आपल्या नवीन CJI Suryakant यांच्या नियुक्तीबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.